हॅलो, नमस्कार मंडळी. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि इथे आम्ही चाललो होतो मंदिर बघायला घरासाठी, कारण आता बरेच वर्ष भाड्याच्या घरात काढलं, पण आता आईच्या घरात आलो आहोत. तर म्हटलं थोडंफार आपल्या मनामध्ये जे आहे ते करावं आणि पहिलं म्हणलं तर देवघर घ्यावं. खूप दिवस झालं, म्हणजे वर्ष झालं आम्ही देवघर असं फळीवर मांडत होतो भाड्याच्या घरात, पण आता म्हटलं आपल्याला जागा आहे, तेवढी परिस्थिती पण आहे आपण मंदिर घेण्याची, तर म्हटलं चला एक मंदिर घेऊन टाकूत. आणि इथे मी, राया आणि रायांशचे बाबा निघालो होतो.
ये जरा. हं? चल पुढे चल, काढून देतो तुमचं.
Set photo photo set.
हं?
हे बनवून देत आहेत बघा, तर बनवून देत आहेत मंदिर. तसं पण विचारू हो का? इथं शेजारचे एवढं मंदिर सोडून.
हा, इथं बी आहे इथं.
हा, तिकडे चल दादा. थांब थांब थांब.
थांब, थांब.
तर दुसऱ्या दुकानात गेलो आम्ही. एका दुकानात तर आम्हाला पसंत आलं होतं आणि मंदिराची किंमतही सगळी ठरली होती, पण त्याला खूप असे ना डॅमेज होता, त्यामुळं तिथून निघालो आणि एक मंदिर बनवतात तिथे गेलो आणि त्यांनी तर खूपच किंमत सांगितली, ती पुढे बघा.
डिझाईन बनवून देते काय?
घ्यायचं का? 23,000चा.
मग
विठ्ठल दिसू नका. अहो फळ हो.
त्यांनी तर 23,000 सांगितले.
इथं महाग.
हे ऐकून तर आम्ही निघालोच तिथून निघालो आणि थोडीशी फळं घ्यावं म्हटलं, पण तिथं कसं जरा स्टँडर्ड एरिया आला ना की फळं वगैरे भाजीपाला थोडंसं महागच भेटतं, त्यामुळं तिथं नको म्हटलं, चला आपण आपण मार्केटमध्ये घेऊ. पण आम्हाला पहिलं मंदिर बघायचं होतं, त्यामुळं बघत होतो मंदिराची दुकानं.
दादाकडे लक्ष द्या, घेऊन या मंदिर. दादा साईड नाही, खाली बघ.
फायनली मंदिर एक चॉईस केलं आम्ही आणि त्या दुकानात तर भेटलं नाही आम्हाला, दुसऱ्याच दुकानात गेलो आणि तिथे घेतलं. बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ काढू देत नव्हते, त्यामुळं मग स्किप केलं. आणि ते पेमेंट करत होते रायांशचे बाबा. आणि ठरवलेल्या बजेटमध्ये तर वस्तू मिळतच नाही, थोडेफार इकडे तिकडे होतच असतं, त्यामुळं मग घेतलं एकदाचं मंदिर. आणि आमच्या रायाला खायचं होता पिझ्झा.
मध्ये पळ पळ, येते मी. हा बनवतायत त्याचा. चप्पल इथे बघ.
आम्ही पिझ्झाची ऑर्डर वगैरे दिली होती, पण रायांशच्या बाबांना मिळाले कस्टमर मग रिक्षामध्ये सोडायला आणि ते बिचारे निघाले. मग म्हटलं आता पार्सलच घे. त्यांनी पैसे दिले मला आणि मग म्हटलं की पिझ्झा घेऊन घरी जावा, मी येतो. पण तिथेच बड्डे चालू होता एक मुलींचा कॉलेजच्या, तर रायांशला त्यांनी केक दिला आणि आमचा राया तर तिथेच खायला सुरुवात केली. आणि केक तर आपला फेवरेट आहे, त्यामुळं त्यांनी खायला विचारच नाही करत, लगेचच घेतला आणि खाल्ला.
सावकाश सावकाश.
खूप मस्ती करत होता ना, त्यामुळे सगळ्यांनी त्याला जवळ घेतलं आणि त्याला केक दिला.
हा जा.
त्यानंतर संध्याकाळी आम्हाला जायचं होतं एका लग्नाला, म्हणजे लग्न माझ्या मैत्रिणीकडनं पण होतं आणि दादाच्या मित्राकडनं पण होतं, त्यामुळं मग इथं आलो होतो. मस्त डान्स वगैरे सुरू होता आणि उशीर झाला असं वाटलं आम्हाला, कारण मंदिराची डिलेवरी जरा लेट झाली घरी. इथे फक्त मी, राया आणि छोटी वहिनी आणि ज्ञाना आणि हे गेलो होतो. आणि खूप छान खूप छान असं म्हणजे सजवलं होतं लॉन्स. आणि लग्न तर काय सांगायचंच नाही, खूप छान. आणि गेल्या गेल्या एक welcome drink पण दिलं होतं, जो की राया खूप एन्जॉय करत होता. इथे मी आणि माझी वहिनी बसलो होतो आणि बऱ्याच जणी ओळखीच्या होत्या इथे, त्यामुळे बोलत होतो. आणि खूप वर्षांनी मी अशा लग्नात तर आले होते, कारण लहान मुलं असली की लग्नात जायला होतच नाही तिथं, कारण 2-3 तास लागत असतात आणि त्यातल्या त्यात मुलं खूप चिडचिड करतात. आणि रायांशचा झोपीचा टाईम तर नव्हता, पण तो दिवसभर झोपला नव्हता, त्यामुळे तो खूप चिडचिड करत होता, वैताग देत होता. म्हटलं सह्याद्रीला रडेन आणि राया बसेल म्हणून मी रायाला घेऊन आले, पण तो तरी काय बसे नाही. तर ज्ञाना मोबाईलमध्ये बिझी होता, वहिनी त्याला बोलवत होती.
आणि इथे एक मैत्रीण पण भेटली, जी की खूप वर्षांनी भेटली आणि आम्ही एकमेकींना फक्त फोनच्याच नाही का स्टेटसवरूनच बघत होतो, फोटोज वगैरे ठेवले की तिचे मुलं माझी मुलं. आज प्रत्यक्ष तिला भेटले, तिच्या मुलांनाही भेटले, पण व्हिडिओमध्ये काय घेता आलं नाही. आणि इथे बघू शकता की खूप छान नवरदेव नवरीची एंट्री तर ना खूपच छान केली होती. आणि पुढे अशा मुली डान्स करत होत्या. मुलांमुळे जास्त बघता येत नव्हतं आणि उठून तर अजिबात बघता येत नव्हतं, कारण सर्वजण बसले होते आणि आपण उठून बघायचं म्हटलं तर ते खूप ऑड वाटतं. त्यामुळं म्हटलं चला बसूनच आपण एखादा हात वर करून व्हिडिओ काढला, जेणेकरून आपण नंतर बघू शकतो म्हणलं. आणि खरंच किती सुंदर मुली डान्स करत होत्या त्या. आणि अशा मोठ्या लग्नामध्ये ना खूप वेळ जातो, खूप मंडळी असतात, त्यांचे सत्कार वगैरे केले जातात, त्यामध्ये आपण बोर होऊन जातो. मग रायांश डान्स करत होता, त्यामुळे मी त्याचा छोटासा व्हिडिओ काढावा म्हटलं, पण त्याने व्हिडिओ सुरू केला की डान्स बंद केला. हे असं मुलं असतात, एरवी काहीही करतील पण कोणापुढं काय करायचं म्हटलं का अजिबात नाही करत. खूप वेळ अशी एंट्रीचं त्यांचं सॉन्ग होतं, त्यांच्या स्टेजपर्यंत जाऊसपर्यंत डान्स करत होते. त्यानंतर इथे आम्ही बसलो होतो तर मैत्रीण एकदम दिसली आणि तिला जाऊन मी बोलून आले. आणि वहिनी जी आहे ती ज्ञानाला घेऊन बसली होती. आणि राया बघा खूप चिडचिड करत होता, काय त्याला झोप येत होती, पण झोपवणार तरी कसं म्हटलं तरी पण त्याने वर झोपण्याचा प्रयत्न केला.
नगरीच्या प्रांगणामध्ये जय गणेश गणेशोत्सवाने संपन्न होणाऱ्या आजच्या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित तुम्हा सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय योगेश दादा कानेटकर, नगरसेवक आदरणीय अशोकराव उमरगेकर मान्यवरांना विनंती.
आणि ते बघा असं किती छान वाटतं नाही असं बघून.
आजच्या या शुभ सोहळ्याच्या निमित्तानं
आदरणीय.
तर इथे झोपलाच राया आणि त्याला झोपच आवरेना, म्हटलं लग्न लागोसपर्यंत झोप, नंतर उठवते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये.